यापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी काही लोकांनी शिर्डीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असावा अशी मागणी केली. या मागणीमध्ये आम्हाला शिवसेना नगर जिल्हा म्हणून काही गैर वाटत नाही, कारण की प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपला उमेदवार लोकसभेत असावा, आपला उमेदवार या मतदारसंघातून असावा, म्हणून त्यांनी जी मागणी केली त्याला आमचा कुठलाही विरोध नाही. त्याचबरोबर माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांनी या मतदारसंघात जी कामे केली त्या कामांचं सध्या आपण सगळ्या ठिकाणी पाहत असेल की नगर जिल्ह्यामध्ये लोकार्पण सोहळा सुरू आहेत, भूमिपूजन सोहळा सुरू आहेत, उद्घाटने सुरू आहेत. त्याची यादी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एका पुस्तिकेद्वारे शिवसेनेच्या वतीने जाहीर करण्यात येणार आहे. परंतु खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे सातत्याने प्रसिद्धीपासून दूर असतात, कारण त्यांना व्यक्तिगत स्वतःला प्रसिद्धीचा फार हव्यास नाही. त्याबरोबर त्यांना स्वतःचे फोटो काढून घेणे, बोर्ड लावणे यामध्ये कुठलेही स्वारस्य नसल्यामुळे त्यांनी कधी याबाबतचा अट्टहास केला नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी कुठलाही विकास कामं केली नाही. या विकास कामांची पुस्तिका शिर्डी लोकसभेतील नागरिकांसाठी आम्ही स्वतः त्या त्या नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवणार आहोत. आज पुन्हा एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शिर्डीच्या माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप यांनी काही म्हणणे मांडले. मी त्या संदर्भात आपल्याला थोडीशी माहिती देऊ शकतो देऊ शकतो. अनिताताई नगराध्यक्ष ज्या झाल्या त्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या मूळ पाच नगरसेवकांमुळे. या पाच नगरसेवकांमध्ये माझी मिसेस सुद्धा होती. ताईंना नगराध्यक्ष करावं, त्या पाच नगरसेवकांनी ताईबरोबर राहावं यासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा आग्रह होता. लोखंडे साहेबांच्याच म्हणण्यानुसार आपण त्यावेळेस रामदासभाई कदम सुद्धा या प्रक्रियेत होते. त्यांनी सांगितलं की आपल्या अनिताताईंना नगराध्यक्ष करायचे. तेव्हा शिवसेना भारतीय जनता पार्टी यांचे आठ लोक व विखे पाटलांचे नऊ लोक असं शिर्डी नगरपालिकेचं बालाबाल होतं. आणि यामध्ये अनिताताई काँग्रेसच्या गटनेत्या होत्या. त्या तिकडून सोडून आल्यानंतर आम्ही त्यांना नगराध्यक्ष केलं. त्या नगराध्यक्ष करण्याच्या बदल्यात आमच्या नगरसेवकांनी एकही रुपया स्वीकारला नाही. परंतु मध्यंतरी या मागच्या शेवटच्या टर्ममध्ये शिवाजीराव गोंदकर हे नगराध्यक्ष झाले. या निवडणुकीमध्ये काही नगरसेवकांना पंचवीस पंचवीस लाख रुपये देण्यात आले. जर ताईंनी मला आग्रह केला की त्या नगरसेवकांचे नावं सांगा, तर मी त्यांचा पावती क्रमांक कोणत्या ठिकाणी घेतले, कधी घेतले, कोणत्या पतसंस्थेत घेतले, त्या पतसंस्थेत विड्रॉल करून कोणत्या पतसंस्थेत भरले हे सुद्धा सांगू शकतो. ताईंनी असं सांगितलं की खासदार कडून काम झालं नाही. ताई नगराध्यक्ष असताना त्या माझ्या मामी आहेत आणि आमच्या कुटुंबाच्या प्रमुख आहेत. त्यांनी असं सांगितलं की खासदार साहेबांनी कुठलंही काम केलं नाही, परंतु ताईंचा स्वभाव थोडा टेन्शनमुळे त्या विसरल्या असतील, कदाचित घरगुती कामामुळे त्या व्यस्त असतात, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात राहिलं नसेल. तर बावीस कोटी रुपयाचे जे शिर्डीच्या वाड्या वस्त्यावर जे रस्ते झाले, हे रस्ते खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी ताई नगराध्यक्ष असताना जो निधी आणला, ताईंचे मिस्टर विजयराव जगताप, मी शिवाजीराव गोंडकर सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो आणि खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून हे बावीस कोटी रुपये आपल्या शिर्डीच्या विकासासाठी दिले. त्याचबरोबर बेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, जी वाढीव पाणी पुरवठा योजना आहे शिर्डीला, बेचाळीस कोटी रुपयाची वाढीव पुर पाणी पुरवठा योजना ही सुद्धा खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्याच माध्यमातून आपल्याला मिळाली आहे. यासाठी खासदार साहेबांनी प्रयत्न केले, त्यांच्या कार्यकाळातच या योजना झाल्या आणि याबाबत विजयराव जगताप सुद्धा अधिक माहिती सांगू शकतील. ताईंचं म्हणणं असं आहे की आम्हाला कधी विश्वासात घेतलं नाही. मी विजयराव जगताप आणि अनिताताई जगताप यांना जेव्हा जेव्हा शिर्डीला बैठका झाल्या असतील, जेव्हा जेव्हा जिल्ह्यात बैठका झाल्या असतील, त्याचं आमंत्रण आम्ही एक नियम ठरवून घेतलेला आहे. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहे, आम्ही व्हॉट्सअपवर सगळ्यांना या मिटिंगचे निरोप देतो. मला सुद्धा पक्षाकडून जेव्हा मुंबईतून निरोप येतो तो व्हॉट्सअपवरून आमचे सचिव मला निरोप देतात आणि त्याप्रमाणे मी बैठकीला हजर असतो. मी ताईंना आणि विजू भाऊंना सातत्याने व्हॉट्सअपवरून सर्व बैठकीचे निमंत्रण, त्यापैकी ते एखाद्या दोन बैठकीला हजरही असतील, ताई तर नव्हत्या परंतु विजू भाऊ आले असतील कदाचित, तर त्यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला विश्वास घेतलं नाही तर त्यांना सातत्याने विश्वासात घेतो. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं असं आहे की विकास काम झालं नाही. माझी ज्या लोकांचं म्हणणं आहे विकास काम झालं नाही, त्यांनी स्वतः एक पत्र दाखवावं की त्यांनी लोखंडे साहेबांकडे अशी मागणी केली की आमच्या भागात असं असं काम व्हावं म्हणून त्यांनी एखादं पत्र कामानिमित्ताने दिलं असेल तर ते पण त्यांनी दाखवलं पाहिजे. त्याचबरोबर शिर्डीमध्ये विकास कामांचे सांगायचं ठरलं तर ताईंच्या प्रभागातच आपण दोन ठिकाणी ओपन जिम बसवले आहे. ताईंच्या प्रभागात आता भाजी मार्केटला आणि अशा तीन ठिकाणी भाजी मार्केट असेल अन्य दोन ठिकाणी असेल तर तीस तीस लाख रुपयाचे सोलर शीतगृह बसवले असतील. ताईंच्या प्रभागाच्या शेजारीच आपण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे योग भवनाचं काम सुरू केलं आहे. परंतु मी अगोदर जसं सांगितलं की खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना प्रसिद्धीचा हव्यास नसल्यामुळे अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा स्वभाव आहे गोर गरीब दीन दलित दुबळे कामगार कष्टकरी या सर्व लोकांना बरोबर घेऊन जायचं असेल. साईबाबा संस्थांच्या कोणत्याही कामगाराला तुम्ही विचारा, लोखंडे साहेबांकडे तुम्ही काम घेऊन गेले आणि साहेबांना नाकार असेल. साईबाबा संस्थांच्या कामगारांसाठी मुख्यमंत्र्यांकडे किमान चार बैठका लोखंडे साहेबांनी घेतल्या असतील आणि मुख्यमंत्र्यांना थेट भेटवण्याची व्यवस्था लोखंडे साहेबांनी केली असेल. आता यांचं म्हणणं असं होतं की साहेब काम करत नाही, तर यांनी सुद्धा पुढे होऊन थोडंसं यापूर्वीच आता निवडणुकीच्या तोंडावर आपण हे सर्वजण सगळेजण बोलायला लागले, हे काही लोक जे बोलतायत तर हे आत्ता का बोलायला लागले, यापूर्वी का बोलले नाही? दहा वर्ष झाले खासदार सदाशिव लोखंडे साहेब या मतदारसंघात प्रतिनिधित्व करा, ताई आणि विजू भाऊ त्यावेळेस काँग्रेसमध्ये असतील तरी पण त्यांनी बोललं असतं तर चांगलं झालं असतं. त्याचबरोबर मला असा डाऊट येतो की ताईंचा आणि त्यांचा राग कदाचित लोखंडे साहेबांनुसार माझ्यावरही असेल.
तर तसाही त्यांनी स्पष्टपणे सांगायला पाहिजे होतं. शिवाजी भाऊचा राग माझ्याबद्दल असता तर त्यांनी सांगायला पाहिजे होतं आमचा राग कमलाकर कोतेंवर. मला एकनाथ शिंदे साहेबांनी जिल्हा प्रमुख नेमले, खासदार साहेब सदाशिव लोखंडे साहेबांनी शिफारशी नेमले. माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, या सर्वांनी माझी शिफारस केली की कमलाकर कोतेंना जिल्हा प्रमुख केलं पाहिजे, कारण की माझ्या कामावर त्यांचा विश्वास आहे. तर जर तुम्हाला जर कोणी तुम्हाला पदाधिकारी नेमत नसेल तर माझा काही दोष नाही किंवा लोखंडे साहेबांचा काही दोष नाही. जी सन्मानाची वागणूक मला मिळते तुम्हालाही मिळायला पाहिजे असंही मला वाटतं, परंतु तुम्हाला मिळत नसेल तर त्याच्यात माझा दोष नाही. त्याचबरोबर मला असंही वाटतं की आपण जे बोलता आपला बोलायचा धनी दुसरा कोणी आहे का? शिवसेनेत राहून आम्ही शिवसेनेत असं म्हणायचं, मुंबईत गेलं का शिवसेनेत असायचं आणि शिर्डीत असलं का आपण विखे पाटलाचे सैनिक होतात. विखे पाटलांची आपली युती आहे, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, आपण सोबत काम करतो. आम्ही सर्व पदाधिकारी सातत्याने पुढाकार घेऊन शिवसेना भारतीय जनता पार्टीचे लोक एकत्र असले पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर तिथं काही प्रतिनिधी उपस्थित होते श्रीरामपूरचे, त्यांनी श्रीरामपूरची प श्रीरामपूरच्या लोकांनी देऊन का सांगितलं मला माहिती नाही. श्रीरामपूर जो जिल्हा आहे तो आमच्या नितीन आवताडेंकडे आहे, परंतु मी आता आवताडे साहेबांना विचारलं, पक्षाला विचारलं की आपण कोणाला पक्षातून काढलं तर शिवसेनेने कोणालाही पक्षातून काढलेलं नाही. त्याचबरोबर ज्या लोकांच्या पदामध्ये बदल झाला तो शिवसेनेच्या वरिष्ठ लोकांनी केला. शिवसेनेच्या पद पद बदल करत असताना ते काही खालच्या लोकांचं काम नसतं, ते खासदार साहेबांचं संघटनात्मक काम असतं. शिवसेनेचे सचिव भाऊ चौधरी या संदर्भात काम करतात, मुंबईला शिवसेनेच्या कार्यालयातून हे काम होतं. त्यामुळे कोणालाही काढण्याचा खासदार साहेबांशी काही संबंध नाही. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की साहेबांना लोकसभेत बोलता येत नाही, हिंदी चांगली येत नाही. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण की लोखंडे साहेबांना मी व्यक्तिगत पातळीवर जाणार नाही, कोणत्याही साई भक्ताशी बोलायची गरज पडत नाही, त्यांना काही त्यांना दर्शनात सोडायचं नसतं. त्यांचे आपले साधा भोळा माणूस आहे, साधा शिवशंकर आहे, साधा भोळा सदाशिव आहे, त्यांचं नाव सदाशिव आहे, त्याच्यामुळे त्यांना हिंदी बोलून कुठं गिऱ्हाईक करायचे असतात. त्याच्यामुळे ते लोकसभेत त्यांना जे मांडलं त्यांनी पोटतिडकीने मांडलं आणि नितीन गडकरी साहेबांनी त्याला उत्तर दिलं. आपण सर्व देशाने ती क्लिप पाहिली असेल. आता पुन्हा प्रश्न मांडला तो सदा सगळ्या देशाने पाहिला असेल, तर लोकसभेत कसे प्रश्न मांडावे, कशी भाषा वापरावी, हे लोकसभेत जे खासदार उपस्थित ती भाषा कशी होती यापेक्षा ती किती पोटतिडकीने मांडली हे महत्त्वाचं होतं. या निमित्ताने मला हे सांगावंसं वाटतं, खासदार साहेबांनी आपल्या लोकसभेच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात काय केलं ते आपले निळवंड्याचा एवढा मोठा प्रश्न आहे. मी विकासाची पुस्तिका सादर करणार होतो आम्ही, त्याबरोबर निळवंड्यामध्ये काय काम केलं याबद्दल या निळवंडे पाटपाणी कृती समितीचे अध्यक्ष आहेत नानासाहेब शेळके, हे आपल्याला सविस्तर सांगू शकतील.
त्यांनी असं म्हटलंय की बदलून मिळाली.
तर कदाचित ते वरिष्ठ लोक आहेत, वरच्या पातळीवर त्यांचा सातत्याने मुंबईत संपर्क असतो, ते सातत्याने मुंबईत चकरा मारतात. महायुतीने जर जो उमेदवार दिला खासदार सदाशिव लोखंडे साहेब आणि आम्ही सगळं पदाधिकारी, आमची सगळ्यांची भूमिका आहे, महायुती जो उमेदवार देईल त्या उमेदवारासोबत आम्ही राहू, त्यांचा दोन पावलं पुढे जाऊन प्रचार करू. आणि त्यांची त्यांनी जी मागणी केली आहे ती मागणी कोणत्या स्तरावर केली, कोणत्या पदाधिकाऱ्यांनी केली वरती मला काही माहिती नाही, कारण ते मोठे माणसं आहे, त्यांचा फार वर संपर्क असतो, खाली तर काही नसतं पण वर फार संपर्क असतो, त्यामुळे कदाचित त्यांनी तशी मागणी केली असेल. परंतु आम्हाला जी माहिती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, पक्षाचे सचिव असतील, आताच त्यांनी बैठका घेतल्या, त्या बैठकामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की शिर्डी लोकसभेचे उमेदवार हे खासदार सदाशिव लोखंडे साहेबच असतील आणि पुढचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असतील. शिवसेनेत आहे तर त्यांनी शिवसेनेत काम करायचं का नाही त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याबद्दल आता त्यांच्या त्यांनी काम करावं का न करावं हा काही मी त्यांना विनंती करतो की आपण फार नाराज न राहता, जरी समजा तुम्हाला वाटलं असेल का माझ्याकडून काही चुका झाल्या जिल्हा प्रमुख म्हणून तर मला पोटात घ्या, माझ्या माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा. आपण सर्वांनी शिवसेनेचं काम करू, एकजुटीने काम करू, पुन्हा लोकसभेवर भगवा फडकू, शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीला विजयी करू अशा अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक पक्षाला अधिकार आहे की मागणी करण्याचा उमेदवारीचा, त्याबद्दल त्यांनी केली असेल तर आपल्या वाईट वाटायचं काही कारण नाही. परंतु मी आणखी एक खुलासा करू शकतो की खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे संघाचे स्वयंसेवक आहे, बाल स्वयंसेवक आहेत. त्याबरोबर खासदार सदाशिव लोखंडे साहेब भारतीय जनता पार्टीचे पंधरा वर्ष आमदार होते. त्याबरोबर ते हशू अडवाणी यांचे शिष्य आहेत. ज्या भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांना माहिती नसेल तर हशू अडवाणी कोण आहेत तर त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विचारावं का त्या त्यांच्या याच्यात ते तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे ते भारतीय जनता पार्टीमध्ये पंधरा वर्ष आमदार होते, त्याबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते स्वयंसेवक होते. तसेच शिवसेनेचे गेल्या दहा वर्षापासून खासदार आहेत, त्यामुळे ते शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी दोघांचे पण आहे. मी आता सांगितलं शिर्डीच्या विकासासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेब ज्यांनी आता नाराजी व्यक्त केली त्याच लोक आम्ही बरोबर होतो सर्वजण. शिर्डी नगरपालिकेची सत्ता शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीकडे असताना माननीय शिवाजी भाऊ गोंडकर होते आणि तसे जगताप होते, अभय भैया शेळके होते आणि मी पण होतो. आम्ही चौघही त्या सत्तेमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही लोखंडे साहेबांच्या माध्यमातून बावीस कोटी रुपयाचे रस्ते शिर्डीच्या विकासासाठी आणि बेचाळीस कोटी रुपयाची वाडी पाणी पुरवठा योजना, त्याचबरोबर आता सगळीकडे तुम्ही गेले तर दहा ठिकाणी ओपन जिम लावल्यात, तीस तीस लाख रुपयाचे तीन ठिकाणी आता आम्ही कोल्ड स्टोरेज लावलेत. अनेक कामं सांगता येतील तर शिर्डीच्या विकासामध्ये. आणि आजच हा प्रश्न उपस्थित करणारा माझी विनंती आहे की आपण किती पाठपुरावा केला की आपण खासदार साहेबांना भेटले का साहेब आपला हा प्रश्न आहे आपल्याला सोडवला पाहिजे, त्यांनी सांगितलं असतं तर निश्चितपणे सोडवलं असतं. मला असं वाटतं की काही लोक यामागे आहेत का ज्यांना असं वाटतं की त्यांची नाराजी कदाचित माझ्यावर पण असू शकते, कारण की आमच्यात आपसात राजकीय स्पर्धा असल्यामुळे ते सॉफ्ट कॉर्नर म्हणून, सॉफ्ट टार्गेट म्हणून लोखंडे साहेबांना टार्गेट करतायत. परंतु काही लोकांचे बोलते धने वेगळे आहेत, ते फक्त बोलतायत, ते त्यांना बोलायला सांगितलं जातं, ते काही त्यांचं वक्तव्य नाही, कारण त्यांचा आणि खासदार साहेबांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रेमाचा संबंध आहे, परंतु त्यांना बोलावं लागतं. ठीक आहे, त्यांची मर्जी बोलणं.
भारतीय जनता पार्टी बरोबरच आता शिवसेनेतून देखील खासदार लोखंडे यांना विरोध केला जातोय. लोखंडे उमेदवार नकोय असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि दिलाच तर आम्ही त्यांचा प्रचार करणार.
मागणी समजा काही तथाकथित शिवसैनिकांनी काही केली असतील का ते स्वतःला शिवसैनिक समजतात, तर शिवसेनेमध्ये अशी प्रथा आहे की नेत्यांनी जो निर्णय घेतला तो आपण मान्य करायचा असतो, परंतु त्यांचा विरोध आहे का, त्यांनी प्रचार करावा का न करावा हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु मी सांगितलं की आम्ही सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आहोत, त्यांच्याशी भेटू, बोलू, त्यांचा काही गैरसमज असेल दूर करू. त्यांचा लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच काहीतरी गैरसमज, मोठा गैरसमज झालेला दिसतो, तर त्यांचा तो मोठा गैरसमजही दूर करू आणि त्यांना प्रचारात निश्चितपणे आणू, ते तुम्हाला सगळे प्रचारात दिसतील असा मला आशावाद आहे. शिर्डी जेव्हा पाण्यात होती, लक्ष्मीनगर, पूनमनगर या भागामध्ये अनेक लोकांचे घरं पाण्यात गेले, ते संसार उद्ध्वस्त झाले ते. या लोकांना खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी मुख्यमंत्र्यांना भेटून खास बाब म्हणून प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये देण्याची व्यवस्था केली आणि आचारसंहिता सुरू असताना तहसीलदारांना विनंती करून प्रत्येक पूरग्रस्ताच्या खात्यावर दहा हजार रुपये खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्याच प्रयत्नातून जमा झाले. हे लक्ष्मीनगरचे लोकही सांगतील, ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं ते लोकही सांगतील. तर ही काम लोखंडे साहेबांनी शिर्डीसाठी केलं आहे. असे अनेक कामं सांगतील, पुस्तिकेद्वारे आम्ही ते मांडूच.
मी आता जिल्हा प्रमुख माझी नियुक्ती माननीय शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या शिफारसीने झालेली आहे. परंतु माझ्यापर्यंत अद्यापपर्यंत कुठलाही राजीनामा आलेला नाही. आणि कुणाची नाराजी असेल तर त्यांची बैठक घेऊन त्यांची नाराजी कशावरती आहे, त्यांचा संभ्रम कशावरती आहे, त्यांची गैरसमज कशावरती आहे याची आमची तयारी आहे. त्यांनी असं परस्पर राजीनामा देऊन पत्रकार परिषद घेऊन किंवा पब्लिसिटी देऊन देण्यापेक्षा हा शिव पक्षांतर्गत प्रश्न आहे आणि पक्षांतर्गत असल्यामुळे आमचे कमलाकरजी कोते असतील किंवा आम्ही असेल किंवा लोखंडे साहेब असतील यांच्याशी चर्चा करणं आवश्यक आहे. त्यांच्याशी चर्चा न करता थेट मीडियाशी संपर्क साधून आणि काहीतरी राजीनाम्याच्या बातम्या देणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांची त्यांनी अशा पद्धतीचं वर्तन करू नये अशी आमची विनंती आहे.